मध्ये. तर ते जोक झाले का तो हसायचा, मी पण हसायचो. तो म्हणला, "अरे पिस्तुल्या," ते मला पिस्तुल्या म्हणायचं, "अरे तुला धड हिंदी आहे ना आणि इथं इंग्लिशमध्ये जोक चालले तर तू हसतो कस काय?" त्याला म्हटलं, "हे बघ, तू इंग्लिशमध्ये जोक कर, हिब्रू मध्ये कर, जपानीमध्ये कर, जर्मन भाषेत कर, जोक कुठल्याही भाषेत कर, हसता तर मराठीतच ना. कशात? मराठीतच हसता ना. त्याला हसण्याला कुठली भाषा आहे का? त्यामुळे मराठीची ताकद आहे आपल्या तेवढी आणि ती पुन्हा पुन्हा मी अधोरेखित करतो. मी मराठी मीडियमचाच विद्यार्थी, मराठी मीडियम मधूनच शिकलो, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग केलं, MBA केलं, ग्रॅज्युएशन केलं, चांगल्या नोकरीला लागलो, परंतु गावचा पिंड, गावची आस न सोडता त्याच्यावर लिहित राहिलो. आता मी प्रत्येक ठिकाणी विचारतो की कुणाला कवी लेखक व्हायचंय, तर हात वर नसतात. आता मी पुन्हा विचारतो इथं, कुणाला कवी आणि लेखक व्हायचंय? आता मी म्हटलं ना, IPS व्हायचे, पोलीस व्हायचे, सगळ्यांच्या हात वर येतील, बरोबर ना? पण एक लक्षात घ्या, जरी तुम्हाला आज ही वाट महत्वाची वाटत नसली तरी ती वाट फार महत्वाची, कारण तुम्ही आम्ही जे शिक्षण घेत पुढे आलेलो आहे ते कुणीतरी लिहिलेलं साहित्यच आहे ना. कविता असेल, धडा असेल, गणित असेल, विज्ञान साहित्य असेल, इतिहास साहित्य असेल, ते साहित्याचे प्रकार आहेत. तुम्ही आम्ही जे लिहित वाचतोय ना, ती साहित्यच आहे कुणीतरी लिहिलेलं. त्याच्यामुळं तुम्ही त्याचा जर व्यवस्थित अभ्यास केला, भोवताल म्हणजे आपल्या आजूबाजूला काय घडतंय, आपल्या घरात काय घडतंय, आपण लग्न समारंभात जातो, जत्रेला जातो, बाजाराला जातो, शाळेत येतो, आपल्या आजूबाजूला जे काही बरं वाईट घडतंय हे जर तुम्हाला शब्दात पकडता आलं तर आपण काय करू शकतो? लिखाण करू शकतो. तुम्ही निबंध लिहिता की नाही? कशासाठी आहेत बरं निबंध? हे टाइमपास म्हणून आहेत का? मार्क मिळवण्यासाठी आहेत का? अजिबात नाही. तर तुम्हाला हळूहळू स्वल्प लिखाणामधून दीर्घ लेखनाची गोडी लागावी यासाठी, बरोबर का नाही? मी दहावीला इतका मोठा निबंध लिहायचो ना, सर म्हणायचे, "अरे तुला बाकीचे प्रश्न कधी लिहिणार आहे?" तर मी म्हणायचो, मला त्यातच जरा मजा वाटते. कळलं का? आज जो चांगला निबंध लिहू शकतोय ना चांगला, तो उद्या चांगला लेखक बनू शकतो. मी माझ्या हाताने लिहिलेले निबंध अजून जपून ठेवलेत, कारण ती संपत्ती. त्याच्यामुळे लिखाणावर फोकस करणं काळाची गरज आहे. आणि अमृत, मला असं वाटतं, जरी इथली मंडळी लिहित नसली, पण ज्याला रडता येतं, ज्याला हसता येतं, तो लेखकच असतो, तो कवीच असतो, कारण त्याच्याकडे त्या भावना आहेत, तो त्यातून व्यक्त होत असतो. बरोबर का नाही? आता मराठीची एक गंमत आहे, मी म्हणतो तेवढं म्हणायचं फक्त. जमेल का? नक्की? काळे राळे, काळे राळे, निळे राळे, काळे राळे, निळे राळे, राळ्यात राळे मिसळले. काळे राळे, निळे राळे, राळ्यात राळे मिसळले.
सात वेळा म्हणायचे, सात वेळा सलग हा. शेवटपर्यंत कोण टिकतंय मी त्याला बक्षीस देणार आहे. काळे राळे निळे राळे राळ्यात राळे मिसळले. सगळी राळ उडाली नाही का? हा? काय म्हणतोय शेवटी कळालंच ना, बरोबर ना? शेवटपर्यंत कोण कोण म्हटलं बरोबर? हात अवघडला होता काय तुझं? तर ही मराठी शब्दांची गंमत आहे. आणि ळ जगातल्या सगळ्याच भाषांना नाहीये, हे आपल्या भाषेचं सौंदर्य आहे. केरळ आहे, तामिळ आहे आणि मराठी आहे, बरोबर ना? तर हे आपल्या भाषेचं सौंदर्य आहे, बरोबर ना? तर ते टिकवलं पाहिजे आपण. तर एक कविता आहे, कवितेचा काळ जुना आहे. ज्या आता व्हॉट्सअप आलं, फेसबुक आलं, नाही का, बरोबर का नाही? तर पूर्वीच्या काळी आहे ना, लग्न झालेली मुलगी ज्यावेळेस सासरी नांदायला जायची आणि तिला जो त्रास व्हायचा तो सगळा ती पत्रातून सांगायची. कशातून? पत्र पाठवायची. आणि जे काय घडतंय ते ती पत्रातून आईला आणि वडिलांना कळवायची. त्याची छोटीशी कविता आहे. मीटरवर लक्ष देऊ नका, फक्त शब्दांवरती लक्ष द्या. आणि कवितेचं नाव आहे फुले, कारण स्त्रीच्या आयुष्यात फुलं फार फार तर 3-4 वेळा येतात. एकदा जन्म झाल्यावर, लग्नाच्या वेळेसच्या ज्या मुंडवळ्या असतात त्यावेळेस, डोहाळ्या जेवणाला आणि शेवटी मृत्यू झाल्यावर. तर ही फुले नावाची कविता आहे. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचा ठरला ग आई, मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचा ठरला ग आई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई. हे ती पत्रात सांगते आईला बरं का. त्यांचं नातं पैशाशी, त्यांचं म्हणजे नवऱ्याचं, त्यांचं नातं पैशाशी, तोच बोलतो ग बाई, तोच बोलतो तोच डोलतो मारतो सुद्धा आई, तोच बोलतो तोच नाचतो मारतो सुद्धा आई, ह्याच्या दारूमुळं सर्व गमावलं ग आई, गळ्यात फुटका मणी सुद्धा राहिलाच नाही. काल नवरा म्हणाला पाठवलं का पत्र घरी, काल नवरा म्हणाला, पाठवलं का पत्र घरी, गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी, गाडीसाठी पैशाच बोललीस का माहेरी. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, माहीत आहे मला माझ्या बाबांची कमाई, माहीत आहे मला माझ्या दादाची कमाई. ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई, ह्यातलं तू बाबांना काही सांगू नको आई, त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई, त्यांच्या हळव्या काळजातली हंबरेल गाई. चौथ्या पत्र्यात ती लिहिते, पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई, पुन्हा मुलगी झाली आता काय करू आई, मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई, मुलासाठी यांनी चार मुली मारल्या बाई. काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, काय बोलू नि कसं बोलू तूच सांग ना ग आई, अशा कशा लगीन गाठी देव बांधतो ग आई. माझ्या गप्प बसण्यावर उपाय त्यांनी काढला, माझ्या गप्प बसण्यावर उपाय त्यांनी काढला, फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला, फक्त एवढं सांगते आता सासूरवास वाढला. गप्प राहून खूप सोसलं आता सोसवत नाही, गप्प राहून खूप सोसलं आता सोसवत नाही, पत्र मिळेल तेव्हा कदाचित मी जिवंत असणार नाही, पत्र मिळेल तेव्हा कदाचित मी जिवंत असणार नाही. एवढं सांगते आई येताना शांतपणे ये, एवढं सांगते आई येताना शांतपणे ये, खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे, खूप खूप फुलांनी देह माझा झाकून दे, चटके आणि माराचे वळ सार सार झाकून जाईल, चटके आणि माराचे वळ सार सार झाकून जाईल, तुझ्या मायेच्या फुलातून मी सुगंध बनून राहीन, तुझ्या मायेच्या फुलातून मी सुगंध बनून राहीन. विचार करत बसू नको, विचार करत बसू नको, उठ उठ नागाई. विचार करत बसू नको, उठ उठ नागाई. आत्ता निरोप येईल बघ, फुलं जमा कर ग आई, फुलं जमा कर ग आई. मुंडवळ्यांच्या फुलांचा स्पर्श शेवटचाच ठरला ग आई. त्यानंतर फुलांशी माझं नातच तुटलं ग बाई, नातच तुटलं ग. तर ज्या आपल्या आयांनी, आज्यांनी जो सासूरवास पूर्वीच्या काळी भोगलेला आहे, तो तुम्ही घरात थोड्याफार प्रमाणात ऐकलेलाच असेल, बरोबर ना? त्याचं हे वर्णन होतं. तर अशीच दृष्टी उघडी ठेवून आजूबाजूला आपल्याला बघायचे आणि जे वाटते ते टिपायचे. फार काही करायची गरज नाही. मी मध्यंतरी एका कॉन्व्हेंट शाळेत गेलो होतो, त्यांना एक टास्क दिला, त्यांना एक दिलं की तुम्ही लिहू शकता. काय करा, काहीच लिहू नका. तुमच्या सगळ्यात जवळचा जिव्हाळ्याचा विषय कुठला आहे? आई वडील आहेत. आई वडिलांचा चेहरा तुमच्या लक्षात आहे, पण चित्र काढायला लावल्यावर काढता येतं का तुम्हाला? काय लागेल? आई वडील समोर लागतील, कारण ते आपल्या दररोजच्या परिचयाचे आहेत, पण चित्र काढायला लावलं आपण मात्र काढू शकत नाही. तसंच त्यांना मी म्हटलं, तुमच्या आई वडिलांविषयी जर तुम्हाला लिहायला लावलं आत्ता तर लिहिता येईल का? नाही. पण 2-4 दिवस विचार करून, त्यांचं पूर्ण ऑब्झर्वेशन करून, पहाटे किती वाजता उठता, तुमच्या आधी उठून कामाला लागतात, तुमच्यासाठी कष्ट करतात, तुमच्यासाठी इतरांच्या लोकांच्या पाया पडतात, तुम्हाला पाहिजे त्या सुविधा देतात, स्वतःचं दुःख बाजूला ठेवतात, स्वतःच्या जखमा दाखवत नाही, त्यांचा फाटलेला बनियन तुम्हाला दाखवत नाही, फाटलेल्या चपला दाखवत नाही. आई रात्रीचं शिळं खाते, तुम्हाला ताजं अन्न देते. हे सगळं तुम्ही ऑब्झर्वेशन करा आणि मग तुमच्या आईवडिलांवरती फार नाही, ज्याला जमेल तेवढं लिहा, जमेल तेवढं लिहा. सर, पोरांनी एक पान ते 4 पान इतकं दीर्घ लेखन केलं. ही सोपी गोष्ट नाही ना, पण कुणीतरी प्रेरणा देणं गरजेचं आहे. आपण निबंधाचे विषय वेगवेगळे घेतोच, पण त्याला अनुषंग कशाला पाहिजे, त्याला कारणच कशाला पाहिजे. सुरुवात आपल्या आईवडिलांपासून करू, नंतर बहिणीची करू, भावाची करू. एका मुलानं स्वतःच्या गायीवरती फार महत्वाची गोष्ट लिहिली होती. त्याची आवडती गाई होती, जशी माझी एक झिपरी शेळी होती तशी त्याची आवडती गाई होती. तर ह्या मुलांना लिहितं केलं पाहिजे, कारण मराठी साहित्य येत्या 20 वर्षानं, आत्ताच लोक म्हणतात की मराठी वाचत नाही, असं काही नाही सर. येत्या 20 वर्षानंतर ज्याला चांगलं मराठी लिहिता वाचता येणार आहे, व्यक्त होता येणार आहे, त्याला इंग्लिश बोलणाऱ्या माणसापेक्षा जास्त किंमत असणार आहे. एवढं लक्षात ठेवा. कारण सगळे इंग्लिश मिडियम, कॉन्व्हेंट मिडियमला मुलं चाललेली आहेत आणि येणाऱ्या 20 वर्षात ना ज्याला चांगलं मराठी येतंय ना तोच माणूस चांगल्या पद्धतीने हे करणार आहे. आणि मराठी साहित्य काय देतं त्याचं साधं उदाहरण देतो. आता अमृत सरांनी ज्या एक भाकर तीन चुली या माझ्या कादंबरीचा उल्लेख केला, ही कादंबरी 10 महिन्यापूर्वी आली. आता हे काय तुम्हाला सांगितलं म्हणजे काय 100 कादंबरी तर विकल्या जातील आणि फार मोठं मार्केटिंग होईल म्हणून नाही, पण कुठल्याही प्रेरणेमागं मूळ कारण हे पैसा असतं. पैसा ह्या क्षेत्रात मिळतोय ना, IPS IAS क्षेत्रात, शिक्षकी क्षेत्रात किंवा इतर क्षेत्रात, तर त्या क्षेत्रात आपण जायला पाहिजे हे मुलांना आपण बिंबवतो ना, बरोबर ना, की इकडं जा, फार्मसी कर, इंजिनिअरिंग कर. तर साहित्य क्षेत्रात सुद्धा कमी पैसा नाही हे मला तुम्हाला सांगायचे. 10 महिन्यापूर्वी जी कादंबरी आली, 450 रुपये तिची किंमत आहे, 10 महिन्यात 16,000 पुस्तकं विकली गेली, 16,000 पुस्तकं. आणि त्याच्या MRP प्रमाणे जर आज आपण हिशोब लावला तर 72 लाख रुपयांचा व्यवसाय होतोय, 72 लाख रुपयांचा. आणि मी समजा तिला 4-5 वर्ष, 8 वर्ष कादंबरी लिहिण्यात घालवली नोकरी सांभाळून, तर माझे रॉयल्टी होते 10 लाख रुपयाची. मग मला सांगा, नोकरीपेक्षा तुम्ही लेखक झाले, कवी झाले तर पैसा मिळतोय की नाही? मिळतोय की नाही? पण त्यासाठी आपण दर्जेदार लिहिलं पाहिजे, बरोबर आहे ना? इतके वर्ष तुम्ही ह्या कमानीतून जाता, या वडाखालून जाता, कुणी वडावर लिहिलंय का आपल्या? हा वड किती वर्षाचा आहे, त्याचा व्यास किती आहे, त्याचा बुंदा किती आहे, त्याला पारंब्या किती आहेत, त्या पारंब्यांना पूर्वीचे इथले विद्यार्थी लोंबकळून मोठे झाले असतील, तीच माणसं कुठंतरी आता आपलं नाव कमवत असतील, त्या वडाची आठवण काढत असतील, त्या कट्ट्याची आठवणी, इथं किती कार्यक्रम झाले असतील. हे मी का सांगतोय पुन्हा पुन्हा, हे लिहिलं पाहिजे. हे विषय आहेत तुमच्या आजूबाजूला. मी ज्या भागात जन्मलो तिथले विषय मी मांडले, पण तुमच्या भागात जे विषय आहेत ते तुम्ही मांडले पाहिजेत, बरोबर ना? अजून एक कविता तुमच्या पुढे ठेवतोय आईवडिलांची. तुम्हाला शाळेला बेल द्यायची गरज नाही कोंबडा असल्यावर, बरोबर ना? पांग आईच्या गर्भाचं ह्या जन्मीच फेडावं.